चाल बाई चाल, लवकर लवकर चालली जातो माझ्या घरी मी, लवकर लवकर चालली जातो माझ्या घरी. हा दिसली नाही पाहिजे मी कोणाला, मी दिसली नाही पाहिजे कोणाला. मी दिसली कधी कोणाला ते या बाया मला मारतील ना, मारतील ना या बाया मला. बचत गट डुबोला मी ना, बचत गट डुबोला, माझ्याकडे पैसेच नाही आहेत भरेली. अरे बापरे, हे तर गीताबाई दिसत आहे मला, गीताबाई दिसत आहे ही मला. आणि माझे पैसे डुबवून कुठं पळून राहिली. बरंच झालं आता हातात सापडली, नाही तिच्या घरी मला जावंच लागलं असतं पैसे काढायसाठी. ए थांब ग, ए गीता थांब थांब थांब. अरे अरे बापरे, ही मंदा मंदानं पाहिलं मला. अरे बापरे, आता कसं करू? चल बाई चल चल, लवकर चल जातो मी. ए थांब थांब थांब, ए गीता थांब. ए कुठं पडते, कुठं पडते चोरटी कुणीकडची? अरे बापरे, आता पडतो का मी हातीच्या? अरे देवा. ए, ए, ए गीता गीता थांब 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 थांब, थांबत नाही का तू, थांबत नाही का तू, थांब थांब. तू चोरटी, माझे पैसे, माझे पैसे डुबवले तुम्ही. हा माझ्या बचत गटाचे पैसे भरले नाही तुम्ही, माझं नाव खराब केलं, माझं सिव्हिल खराब केलं. थांब गं, ए गीता थांब म्हटलं ना तुला. ए सुनीता, सुनीता ताई तू तिथेच थांब, हिला हिला पकड पकड, गीता सापडली आधी. गीताबाई इथंच थांब, फालतूचे तमाशे करू नको. हा इथंच थांब. मला सोडा ना, मला सोडा ना, काहीच नाही केलं ना, काहीच नाही केलं ना. सुनीता सुनीता मला मारू नको, मला मारू नको, मी काहीच नाही केलं, मला घरी जाऊ दे. गीताबाई तुला कोणी काहीच करत नाही, पण तुझी पडू नको. का काही चोरटे, हा का बरं पळ काढते का चोरटी कुणीकडची? मंदा मी काहीच नाही केलं मंदा, मला चोरटी चोरटी म्हणू नको तू. काय काय चोरटी म्हणू नको? माझे पैसे चोरून पळाली नालायक, डुबवले माझे पैसे बचत गटाचे, माझ्या नावावर गट काढला आणि माझे पैसे डुबवले मूर्ख. थांब तू अशी नाही ऐकशील, तुला चांगला लाता पाहिजे, लाता, तुला लाताना खुंदरते तुला. थांब आता.
अमाय काय झालं व? काय झालं? कायचा कल्ला हल्ला चालू आहे व? अन गीताबाई, गीताबाई कधी आली बा आपल्या गावात? गीताबाई माझी लय दिवसांनी दिसली हो तू तर.
शांताबाई शांताबाई सगळ्याची मदत करते की नाही? हा सगळ्याची मदत करते की तू? मला वाचव शांताबाई, मला वाचव, मला हे मंदा मारते आता.
मंदा मारते? काऊन काय झालं? काय केलं तुला मंदाचं?
शांताबाई शांताबाई मी काहीच नाही केलं शांताबाई, मी काहीच नाही केलं. ती मंदा फालतूची मला आरोप टाकू राहिली. ए खोटा दे, शांताबाईला माहित नाही काय? शांताबाई तिने माझ्या नावावर बचत गट काढला, माझ्यावर रडली पडली, मला जी दया आली, तिला बचत गट काढू दिला आणि आता बचत गट भरून नाही राहिली. 2-3 किस्ता भरल्या आणि बाकीच्या किस्ता भरल्या नाही. आणि तो साहेब माझ्या नावावर काढल्यामुळे मला परेशान करून राहिला, गट भरा गट भरा, मी कुठून भरू? हा हिने काढले, हिने खर्च केले तर हिने भरायला पाहिजे की नाही? तुम्ही नाही करा शांताबाई आता.
अ my, हाव का व गीताबाई? हा हे चुकीचं आहे गीताबाई तुझं वागणं. तुझ्या आईच्या नावावर बचत गट काढला, आईनं ती मदत केली, मग तुझं काम आहे तर बचत गट भरणं. मग आता भरणं, आता कोणी भरून राहिली? बरोबर आहे गीताबाई, तू आमच्या गावात एवढे वर्ष राहिली, हां आम्ही तुझ्यावर विश्वास केला, भरोसा केला, सगळ्याची सगळ्याची संग तू संग मग किती चांगली राहिली. पण आता तुझ्याकडे पैसे नसतील तर तसं सांग की माझ्याकडे पैसे आले की मी भरीन, त्याच्यातून काही ना काही पर्याय निघीनच. पण अशी पडू नको आणि खोटी बोलू नको.
अ माय बाई, गीताबाई असं करीन असं भरोसा नाही वाटत लागली मला कधी. गीताबाई, अशी कशी हो तू? पहिले लय चांगली वागली बिचारे. आता त्या गावात जाऊन त्या गावाचं पाणी लागलं का हो तुले?
अव नाही ना माय बाई, मायावर भरोसा करा ना. म्या गट भरला बाय हो, म्या गट भरला. तो साहेब खोटा बोलून राहिला.
अच्छा, साहेब कुठं बोलते नाही, त्याच्यावर सगळं सर्व रेकॉर्ड आहे म्हटलं. खोटारडे.
अव खरंच ना बिचारे, म्या गट भरला बिचारे, तो साहेब फालतूचे पैसे घेऊन राहिला आता.
गीताबाई, काहून अशी खोटं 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 बोलत चालली? एक खोटं माणसाला हजार खोटं बोलायला लावते. जे आहे ते सत्य सांगून दे आणि मोकळी होऊन जाय. आम्ही काही तुझे दुश्मन नाही आहे, आम्ही ती मदतच करू. अगं नाही नाही सुनीता, मदत करायला लायकीची नाही आहे ती. तिला लाता पाहिजे लाता.
अह नाही नाही, तसं नाही आहे मंदा. थांब जरा, थांब जरा, एवढी नको हे करू, थांब. गीताबाई, आ तू गट भर, किस्तीनं भर, एकखट्टा पैसे नसतं किस्तीनं भर, पण गट भर. तो साहेब खोटं कशाला बोलणार आहे? काहून अशी चोट धंदे करू राहिली गीताबाई तू? हे बाय, मी तुम्हाला स्पष्ट शब्दात सांगू राहिली, म्या गट भरला, समजलं काय? तुम्ही माझ्यावर दबाव आणू नका सगळ्या बाया मिळून. तुम्हाला वाटतं पाच सहा बाया मिळून माझ्यावर दबाव आणसान तर हे काही चालणार नाही. म्या गट भरला म्हटलं, मी डबल गट काहून भरू? तुम्ही सगळ्या बाया मिळून मिळून मला फसू शकत नाही म्हटलं शांताबाई. तुम्हाला काय वाटते? तुम्हाला माहित नाही काय तुम्ही सगळ्या बाया एक आहे म्हणून? तुम्हाला वाटतं फसवा येईल, याच्याकडून पैसे काढा आणि मस्त माझ्या पैशाने पार्टी करसान मग.
अ बापा रे, चोर दुसर वरून शिरजोर.
असे नीच विचार तू आहेत गीताबाई, आमची नाही आहेत. आणि तू काही दुसरी नाही आहे, आमची मैत्रीण होती तू. आमच्या गावात राहिली, आमच्या संग संग खाल्लं पेललं, हा सगळंच केलं, खेळलं कुदळलं, आपण संग संग बसलो, गप्पा गोष्टी. असे नीच विचार आमचे नाही आहे. तू नीच असली नाही म्हणून ते विचारही नीच आहेत म्हटलं. म्हणतात ना, जशी दृष्टी तशी सृष्टी. तुला सगळं जग खराब दिसते कारण तू स्वतः खराब आहेस ना म्हणून.
अ मोना, ते मास्तर की तुझी घरी झाड म्हटलं, घरी झाड. मायावर नाही का चालू मास्तर की. तुला काय वाटतं मास्तरची बायको आहे म्हणून जास्त मास्तर की झोडशील मायावर? तुला सांगू राहिली मी, म्या गट भरेल आहे आणि मायावर तुम्ही दबाव आणू शकत नाही. पाहिलं पाहिलं शांताबाई? नाही नाही, मी पहिलेच म्हटलं होतं हिला चांगला, हे चांगलं अशी छापून काढते की मी आता. थांब आता, तशी ऐकणार नाही ही. आणि म्हटलं माझ्या इज्जतीचा प्रश्न आहे म्हटलं, माझा सिव्हिल खराब झाला आणि ही ही ऐकत नाही ना. थांब गं तू, थांब घेते आता.
<gasps> तुला मले मारलं, मले मारलं तुला म्हणता, मले मारलं तुला. याचा परिणाम भोगायला की लक्षात ठेव तू.
काय करशील तू? काय करशील? करशील काय तू माझं?
हा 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 मंदा मंदा, कायदा हाती घेऊ नको, मारामारी करू नको. तिले आता आपण कायद्यानं घेऊ, कायद्यानं घेऊ तिला आपण आता. गीताबाई ठीक आहे, आता आम्ही रिपोर्ट द्यायला चाललो, तुझ्या नावाचा रिपोर्ट द्यायला चाललो आम्ही आता.
अरे बापा रे, हे मा नावाचा रिपोर्ट देईन तर मला अंदरच जावं लागेल. नाही बापा गीते, जाऊ दे बापा, पैसे भरून टाकायला पुरतात. हो बापा, कुठं नादी लागा या बाईच्या. खरंच रिपोर्ट दिला, त्याच्यावर सगळे प्रूफही आहेत, सगळं सबूत आहे याच्यापाशी. मी खरंच पैसे भरले नाही. नाही बापा, जाऊ दे, मी पैसे भरूनच टाकतो. शांताबाई, रिपोर्ट नको देऊ ना, रिपोर्ट नको देऊ. आता पाय बाई, मी भरले पैसे तसे, म्हणजे म्हणजे माझ्या एवढं लक्षात नाही राहिलं. म्हणजे माझ्या घरच्या बुवा म्हणे भरले, माझ्या पोरगामध्ये भरले, तर मला वाटलं भरलेच काय. पण साहेब तर खरं सांगेल ना. बरं मग ठीक आहे ना, तू किती पैसे भरायला लागतात मला सांग. बिचारे माई माई पर्सही पडली व मी मंदा माय मागा लागली, मी पर्सही पडली गावात, कुठे पडली कोण नेली का काय उचलून. आणि माझ्यापाशी एवढे पैसे नव्हते बी त्या पर्सामध्ये, 500 रुपये असतील फक्त. ठीक आहे ना, साहेबाशी बोलून घे तू आणि साहेबाला माझा नंबर देऊन दे. मी भरीन पैसे, भरीन मी, मी खोटं नाही सांगत ना, खरंच मी पैसे भरीन.
आता कसं हा? आता आली ना तू सरळ रांगेत कशी उभी राहिली आता बरोबर. हा, नाही तिकडे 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 पळून राहिली होती, एका चापटीत सरळ झाली ही.
हो मंदा, मी भरायला तयार आहो पैसे. खरंच ते आम्ही मदत केली होती पैसे देऊन मला. खरंच मी भरायला तयार आहो. तू बोलून घे, बोलून घे साहेबा संग. माझा नंबर देऊन दे, माझा पत्ता देऊन दे. मी भरतो म्हटलं ना, मी खरंच भरतो. डबल शिकायचा मौका देणार नाही, खरंच भरतो मी.
काय बाई बाई, काय खरं आहे हिचं? काय भरोसा करा हिच्यावर, भरते की नाही भरत?
हा, खरंच आहे. आता आता हिचा भरोसा करायला पुरत नाही बरं, सांगता येत नाही आता इथं. आता इले वाटलं बाई मारतात काय, म्हणून हे इथं पळ काढण्यासाठी कारण शोधून राहिली. एवढी सोपी सरळ आहे का हे?
नाही हो बाया हो, करा बाई एकदा भरोसा मायावर, खरंच पैसे भरतो मी. ठीक आहे ना गीताबाई, एक चान्स दिला तुले, केला त्यावर भरोसा, पण या बारीनाचा भरोसा तोडू नको म्हटलं गीताबाई. पैसे भर, नाही तर मग परिणामाला तयार राह. काय परिणाम होईन आणि त्यावर काय काय तुझं काय होईन हे मी नाही सांगू शकत. तुला तर अंदर जा लागेन जेलात, काय मार खा लागेन. हे बाय, आम्ही तुला चापटा एकदम चापटाच मारू, पण तुला माहीत आहे पोलीस लोक दंडे पडले काही अच्छे अच्छेचे जबान खुलते, माहीत आहे ना तुले? म्हणून म्हणतो की पहिलेच हे करू नको, प्रकरण वाढू नको, पैसे भरून टाक आणि मोकळी होय. जाऊ दे म्हणता, एक चान्स दिले साहेबाले विचार आणि हिचा नंबर आणि हिचा पत्ता देऊन दे साहेबाले. आपण तर साहेब पाहिन हे पाहिन आता.